मंडळी, एकटे जत्रा व्यवसाय 17 या युट्यूब चॅनलवर आपलं सरी स्वागत आहे. आज आपण आपल्या मक्काला औषध मारायला आलोय. हे औषध म्हणजे आळी पडू नये म्हणून असतं, थोडं थोडे कुठे कुठं आहे नॉर्मल, पण त्यासाठी आज आपण औषध मारतोय. आणि बघा, आपण युरिया टाकल्यापासून मका आपली पूर्ण काळी उमटली. तर औषध काय काय टाकतो तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. बंधुराज आहेत आणि हे बघा, हे आता आपण टाकलंय 19-19, हे एका पंपाला 100 ग्रॅमचं टाकलंय. आणि हे बघा, आळीचं औषध आहे. एक मिनिट, हे बघा, हे कीटकनाशक औषध आहे. तर हे एक टोपण टाकलंय आपण, त्यात एक टोपण येतं, ते टोपण टाकलंय एका पंपाला. सरासरी आपल्या अर्धा एकराला चार पंप लागतील, त्या हिशोबाने आपले औषध मारायचं काम चालू आहे. तर ह्या हे मका आपली आधी तुम्ही बघितली होती त्यावेळेस, परवा आपण टाकलेलं आहे युरिया, त्यावेळेस थोडी पिवळी पडली होती. आता बघा पूर्णतः हिरवी दिसत आहे मका. आणि आता औषध मारायचं चालू आहे. एकदा औषध मारून झालं की आळीचा थोडासा फरक फरक पडेल. कुठे कुठं थोडी बघा ही आळी दिसते, बघा बघा, ही दिसली का आळी? ही अशी आळी असती, ती पानं खाती, म्हणून मग आपल्याला थोडंसं औषध मारायचं आहे. बघा इथं दिसते बघा. म्हणून मग औषध मारून झालं की मग बघा तुम्हाला पुढच्या वेळेस मका कशी आलेली कळेल. आणि औषध मारताना आपण व्हिडिओ बनवणार आहे, तर तो पण आपल्याला दाखवतो. तर अशाच अपडेट बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकटे जत्रा व्यवसाय 17. मंडळी, तेव्हा आपण आता औषध मारतोय बघा. हे औषध मारायचं काम चालू आहे, आळीचं औषध. त्याला आळी तोड करतोय आणि टॉनिक आहे 19-19, त्यात ते पावर पण वाढती मक्याची.